गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि। ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि। ततियंपि धम्मं माता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सब्बपापस्सकरणं कुसलस्स उपसम्पदा सचीतपर्योदपनं एतं बुद्धान शासनं। धम्मं चरे सुचरितं न तं चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मे लोके परमिच। न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो चम्पि सुतवान धम्मं कायेन पस्सति। सब्बे धम्मधरो होति यो धम्मान
आपल्याला लहान मुलांचं म्हणजे माता रमाईबद्दल माहिती सांगायला सानिका गजघाटे आपल्या समोर उपस्थित होत आहे.
सानिका गजघाटे आज तुमच्या समोर रमाई जयंती या विषयी माझे मत प्रस्तुत करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवना प्रवासात शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारी त्यांची पत्नी रमाई यांचे जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी गणंदगाव येथे झाले. बालपणीतच त्यांच्या आईवडिलांचे छत्र हडपलेल्या रमाई यांचे लग्न नवव्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षणासाठी गेल्यावर ते अत्यंत हालअपेष्टा सहन करत व आपले संसाराला संसाराचा गाडा त्या मेहनत व कष्टाने चालवत होते. उपाशी विद्यार्थ्यांची जेवणाची सोय व्हावे म्हणून ते सोन्या त्यांनी आपली सोन्याची बांगडी बांगड्या दिली. वीस मे एकोणीसशे पस्तीस या दिवशी यांचा मृत्यू झाला. एवढेच म्हणून मी माझ्या भाषणाला विराम देते. सर्वांना जय भीम, धन्यवाद.
मागे एका स्त्रीचा हात असतो, जसे सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंच्या मागे जसे सावित्रीबाई फुले उभ्या होत्या, तसेच शिवाजी महाराज घडविताना माता जिजाऊ यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवण्यासाठी माता रमाईचा खूप मोठा त्याग आहे आणि त्यांनाच आपण अभिवादन करण्यासाठी इथे एकत्रित झाले आहोत. तर यानंतर पाकी पाटील.
आज मी माता रमाई निमित्त दोन शब्द बोलणार आहे. माता रमाई काय लिहू तुझ्यावर, माता रमाई काय लिहू तुझ्यावर, शब्द हे सुचत नाही, तीन चार शब्दात मी लिहावं. कष्ट तुझे इतके सोपे नाही, कष्ट तुझे इतके सोपे नाही, एवढ्या हाल अपेष्टा सहन करून देखील, एवढ्या हाल अपेष्टा सहन करून देखील विश्वास कधी ना तुझा हरला, विश्वास कधी ना तुझा हरला. तुझ्याच मुळे बाबा भीम खरा कोहिनूर भारताचा ठरला. जय भीम.
कार्यक्रमाला टेकाप मधून उपस्थित झाल्या मायाताई मेश्राम ह्या आपले मार्गदर्शन सांगतील.
ते झालेला त्यागमूर्ती माता रमाई. खरं तर आज मला इथे बोलण्याची संधी दिली, मी काही म्हणजे याच्यात नाही आली, मनस्थितीत कार्यक्रमाला उपस्थित राहण्याच्या याच्याने आली, परंतु आपण मला इथे बोलण्यासाठी जे आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानते. आणि खरं म्हटलं तर त्यांचा त्याग गरीब होता, त्यांना म्हणजे खाय प्यायला अन्न मिळत नव्हतं. त्यांचा संघर्ष म्हणजे अक्षरशः डोळे जर आपण ऐकलं किंवा अनुभवलं तर आपल्या डोळ्याला अश्रू येतात. आणि जर त्या नसत्या त्या नसत्या तर आपण इथे नसतो. आणि संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण नसते केले आणि संविधान निर्माण केले त्यात तर माहित आहे किती त्यांनी अधिकार आपल्या सर्वांसाठी, म्हणजे स्त्री पुरुष नाही तर इतर सर्वांसाठी, जे बहुजन समाजातील सर्व वर्गातील लोकांना
बाबासाहेब घडले नसते, हे ताईंनी खूप चांगल्या रीतीने समजावून सांगितले. यानंतर आपल्या लताताई ढोक स्वरचित कविता सादर करीत आहेत.
क्रांती स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रवर्तिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तशाच त्यागमूर्ती सूर्यांची सावली मा रमाई आणि सर्व परिवर्तन विचारवंतांना माझा त्रिवार नमन, त्रिवार नमन, त्रिवार नमन. आज मा रमाई जयंती जिकडे तिकडे थोर उत्साहात साजरी होत आहे. अभियानाचा धडा सक्षम झालो आम्ही, घालतो आता सोन्याच्या कडा, घालतो आम्ही आता सोन्याच्या कडा. इथल्या धर्मग्रंथांनी आम्हा ठरवले होते अतिशूद्र, जीवनात होता काढो, कधीच नव्हता चंद्र, कधीच नव्हता चंद्र. जन्म झाला सावित्रीचा, जन्म झाला सावित्रीचा, जन्म सूर्याची कडा. अज्ञान आणि अंधकाराने, अज्ञान आणि अंधकारांचा तिने लावलाय छडा, तिने लावलाय छडा. सक्षम झालो आम्ही, सक्षम झालो आम्ही, घालतोय आता सोन्याच्या कडा, घालतोय आम्ही सोन्याच्या कडा. सावित्रीच्या लेखी, सावित्रीच्या लेखी आता आम्ही खूप शिकलो, पण पण कधी वाटते आपले डोकं कुठंतरी गहाण ठेवलंय. कारण कारण ज्योतिबाची सावित्री वाचायला नसतो वेळ, ज्योतिबाच्या सावित्रीला वाचायला नसतो वेळ, सत्यवानाच्या सावित्रीसाठी मात्र आपला जमतोय पुरा मेळ, जमतोय पुरा मेळ.
कोणी येत आहे तर थोड्या जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर श्रेय श्रेयन शहारे हे एक गीत कविता सादर करत आहेत.
शहारे आहे. मी एक कविता मी एक कविता सांगत आहो. रमाई. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांची सावली झिजली. या आयुष्यभर कशाचीही अपेक्षा नाही केली. बाबा भीमाने ज्या पेनाने लिहिलं संविधान, त्या पेनाची होती ती शाई रमाई. दलिद्री होती परिस्थिती, फाटकं लुगडं होतं अंगावर, तरी भिलाबा तुटपुटा पाहून आनंद सदा राही. रमाई बाप भीमाची भिवाची होती ती सावली आई रमाई. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम.
सादर करीत आहे. रमाई तिचे नाव. अशी माझी रमाई माता. जरी गरिबीची पाटी गाव, तरी प्रेम तिचा स्वभाव. दीनदलितांची आई होती रमाई तिचे नाव. खंबीरपणे उभी होती बाबांच्या शिक्षणासाठी, राहिली उपाशी पोटी. ती नसती तर नसते दिसले आम्हा भीमराव. दीनदलितांची आई अशी रमाई तिचे नाव. जय भीम.
श्री गजानन राऊत आहे. मी आज तुमच्या समोर भाषण सादर करीत आहे. माझ्या भीमाची सावली, दीनदलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. कष्ट शोषिले अपहार, भीमाची बनून राहिली सावली, सदा हसत राहिली मुख्याने माझी माता रमाई माऊली. जय भीम.
माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. सुरू केली.
मुलींची शाळा फुलविला तू क्रांतीचा माळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल फक्त त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल फक्त त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी घडविली पहिली मुलींची शाळा, कर्मठ लोकांची त्यांनी कडवा संघर्ष केला, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. जय भीम.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
आयुष्यभर केलेल्या कबाड कष्टामुळे तसेच मुलाच्या वियोगाने अशक्त झाले होते. अशातच त्यांना आजार बळावला. आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना खंबीरपणे साथ देणाऱ्या रमाई माता ह्या खरंच त्यागमूर्ती रमाई माता होत्या.
रमाई करोडोंची आई या भारतवासियांची यांची एकशे सव्वीसवी जयंती या ठिकाणी साजरी करण्याकरिता आपण इथे उपस्थित झाला. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये बाबासाहेबांच्या जीवनामध्ये माता रमाई जर आली नसती तर बाबासाहेबांचं जीवन हे अधिक हालअपेष्टेनं गेलं असतं. परंतु ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांना अडचणी आल्या किंवा त्यांच्या प्रगतीच्या वाटा लुळ्या पडत गेल्या, त्यावेळेस माता रमाईनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत आणि त्यांचा हौसला वाढवून त्यांना पुनर्स्थापित केले. अशा माता रमाईची आज या ठिकाणी जयंती साजरी होत आहे.
जयंती निमित्ताने इथं आपण सर्व जमलेलो आहोत. या जयंती निमित्ताने आपल्या पाहुणे मंडळी आहेत, लेक ऑफ सिटी मधल्या काही ताई लोक आहेत, आपल्या शिर्डीनगर मधले उपासक उपासिका इथे जमलेले आहोत. आपण आपल्या छोट्या मुलांनी पण छान भाषणामधून काहींनी आपल्या कविता सादर करून रमाबाई आंबेडकर यांची जयंती निमित्त दोन शब्द बोलले, त्यांच्या कविता सादर केल्या, त्याबद्दल त्यांचे फार फार आभार आणि त्यांना धन्यवाद. तर इथे सगळे लोक आपण रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने जमलो, त्यांची जयंती साजरी केली, त्याबद्दल सर्व उपासक, बौद्ध उपासक आणि उपासिकांचे मनापासून आभार. Thank you. Jai.